पावसाळ्यापूर्वी प्रत्येक ग्रामपंचायतीवर वीज रोधक यंत्र बसवा, नंदुरबार जिल्हा अधिकाऱ्यांनी घेतली आपत्ती व्यवस्थापनाची बैठक. पावसाळा जवळ येऊन ठेपला आहे. यापूर्वी या महिन्यात अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी घरासह पिकांचे अत्यंत नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक घेण्यात आली.
नंदुरबार जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापनसाठी घेण्यात आलेल्या या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यासह कृषी, आरोग्य, महसूल यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी विविध विभागाकडून आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात आढावा घेण्यात आला. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या समस्यांवर सर्व विभागांनी तयारी ठेवावी, समस्या निर्माण झाल्यास कशा प्रकारे लवकर मदत पोहोचेल यावर लक्ष द्यावं. आरोग्य, वीज व आपत्ती विभाग यांनी मोठ्या प्रमाणात तयारी ठेवावी. परिस्थिती उद्भवल्यास उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच मागील वर्षी वीज पडल्यामुळे तीन जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे जीवितहानी होऊ नये यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीवर अथवा प्रशस्त इमारतींवर वीज विरोधक यंत्र लावण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्यात, ज्यामुळे वीज पडून कोणतीही हानी होणार नाही. पावसाळ्यापूर्वी सर्व विभागांनी सतर्क राहावे असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले.